तीन, चार, पाच, सहा.
आज काय कोंबड्या अंड्यावर बसवायच्या का?
मग
किती अंडे ठेवा लागले?
मी जवळजवळ पंधरा अंडे ठेवणार आहे.
पंधरा.
हम्म.
ह्याच्या अगोदर किती कोंबड्या बसवल्या?
याच्या अगोदर दोन कोंबड्या बसवल्या.
आता सध्या त्यांच्या खाली किती येते?
दोघीच्या खाली पंधरा सोळा पंधरा सोळा. हां, आणि माझ्याकड ही पंधरा अंडे आहेत.
ही किती येते? ही किती येते? पंधरा. आणि ते
हां, ही पंधरा अंडे, पंधरा सो पंधराच अंडे आहेत, सोळा नाही पंधराच अंडे आहेत.
आणि कोंबडी कुठे आहे?
कोंबडीमध्ये खूड झालेले, चार ते पाच दिवस झालं खूड झाले, एका जागातून हलतच नाही ती कोंबडी.
चल चल.
आणि माझ्याकड सगळ्या देशी कोंबड्या असल्यामुळे मी काय करते, अंड्यावरती बसवते, पिल्ले काढते आणि मग अंड्याचं उत्पन्न चालू झालं. मित्रांनो या, तुम्हाला दाखवते मी कशी कोंबडी. मी पहिल्या दोन बसवल्यात ती पण बघा, आणि आता बसवणार आहे ती पण बघा. हा माझा छोटासा खुरडा आहे कोंबड्याचा, मस्त आहे का नाही? ह्या माझ्या पहिल्या कोंबड्यात दाखव, इकडे कोंबड्या दाखव माझ्या. कसा आहे कोंबडा? हे नादखुळा. आणि हे बघा इकडे याव, कोंबडी दाखव.
ही कुठे कोंबडी?
हम्म, कोंबडी दाखव.
ही ही काळी का?
हे बघा, हे बघा, हे बघा, आतमध्ये बसली कोंबडी.
हा
जर पुढे या की चावते का ते.
हा,
हा, हे बघा, हे बघा, हा खूड झालेले.
हे खोड झालेले आहे का? हिलाच बसवायचं आहे का?
आता हिला बसवणार आहे मी. ती बघा कशी पटकन बसते.
हा घे घे उचल.
तिच्या खाली ऑलरेडी पाच अंडे आहेत बरं का मित्रांनो.
त्या अगोदर कोंबडीला उठव.
आता काय करायचं आपण, हिला सवय नाही इकडं तिकडं बसण्याची, त्याच्यामुळे काय करायचं, असंच आपण टोपलं उचलायचं आणि हे बघा असं ठेवायचं मध्ये. अगं बस ग बाई.
तेवढे अंडे घोळतील का? अगोदरचे पाच आणि आताचे वीस आहेत का?
हा उलटी ती बसते बरोबर. आणि मित्रांनो पहिलं हे असं झापलेलं होतं वरी, आपण असंच ठेवायचं.
उपास ना.
चल बाई, काय करत नाही ते,
हा बसले का? त्याच्यावरती टोपलं धाकाच नाही.
नाही ती बसते,
आता त्याच्या कोंबड्या जातील की मध्ये.
तिनं बसते बरोबर बसते. तर बघा आता बसली ती कोंबडी.
होय, ही इथे काय का?
हा, आणि हे बघा मी दोन दिवस झालं बसवली हिला. हे बघा कशी करते, हाताला का जवळ. हे बघा,
आणि दुसरी कुठे आहे?
हा दुसरी पण आहे हो का.
दुसरी
माझा छोटस छोटासा खुरडा आहे, पण मी बसवलेले. हे बघा
हम्म.
कशी करते. अशी जर करत असन हे बघा तर बसवायची. तीन ते चार दिवस झाले, चार ते पाच दिवस की कोंबडी बसवायची.
हां हां
एक एक दिवस दोन दिवस जर बसली बसली कोंबडी तर बसवायचं नाही.
हां हां
एका जाग्यातून चार ते पाच दिवस जर कोंबडी एकाच ठिकाणावर जर बसत असेल तर कोंबडी बसवायची मित्रांनो.
हां हां
नाहीतर काय करते ते अंड्यावर बसत नाही, अंडे खराब करते, सगळे फोडते.
हां. बरं, आता हे अं, ही जी प- पिल्लं आहे ते
आणि माझ्या ह्या जी सगळ्या कोंबड्या आहेत मित्रांनो, मी फक्त दोन कोंबड्या आणले होते आणि एकच कोंबडा आणला होता बाहेरून.
हां हम्म.
माझ्या घरच्या जे घरी जेवढे अंडे पडतील त्याच्यातून मी वीस ते पंचवीस पंचवीस ते तीस माझ्याकडे कोंबड्या आहेत सगळ्याच.
हम्म. हम्म.
कोंबडे पण आहेत, कोंबड्या पण आहेत.
हम्म. बरं, हे आता आता बसवले आता बसवलेली कोंबडी कधी कधी पिल्ले काढले?
आणि या कोंबड्या मी घरी पिल्ले काढलेले आहेत एकवीस दिवसानंतर.
एकवीस दिवसानंतर.
हां, एकवीस दिवसानंतर पिल्ले काढते ती.
होय.
बंद करा.
हां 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 चालतं, ठीक आहे, ओके.